कॉंग्रॅच्युलेशन्स. काय खालीस? अय्यो रामा, काय झालंय? तर गुड मॉर्निंग मित्रांनो तुम्हा सर्वांना, नाही का. आणि बऱ्याच दिवसानंतर आपण आज आपला डेली ब्लॉग येत आहे, नाही का. कारण सगळ्याच्याच तब्येती खराब होत्या. हिची तर तब्येत खराब होत होती, सलाईन फिलाईन सगळं लावलं होतं.
त्यावेळेसपासून ना म्हणजे आम्ही ब्लॉग बनवणं थोडंफार बंदच केलं होतं आणि पुन्हा आता आम्ही चालू केलेलं आहे.
हां, तर ते हां, तर आज आपला डेली ब्लॉग येत आहे. आणि आज सकाळी सकाळी नाही का मस्तपैकी श्राऊचा आज अबॅकसचा क्लास होता आणि तिचे थर्ड लेवल जी होती ना तिची अबॅकसची, त्याचा आज रिझल्ट पण होता आणि PTM पण होती. आता PTM काय असते, तर PTM हे पॅरेंट्स टीचर्स मीटिंग होती. तर त्याच्यामध्ये तिचा रिझल्ट पण आपल्याला दाखवण्यात आला. रिझल्ट आपण घेऊन आलेलो आहोत. आता ती क्लासला आहे. आता थोड्या वेळानंतर क्लास सुटणार आहे, आता तुम्ही तिला त्या घ्यायला जाणार आहे.
आणि ना आज आमच्याकडे ऊन नाहीये, आभाळ आलेलं आहे आणि पाऊस पण थोडा थोडा येतोय,
तर हां, हे बघा, म्हणजे नागपूरमध्ये नाही का प्रचंड ऊन आहे मित्रांनो. नवतपा सुरू झालेला होता आणि त्याच्यामुळं एवढी ऊन आणि एवढी गरमी जास्त होती की बाहेर निघायला सुद्धा खूप म्हणजे हां.
चालू आहे, पण आज कसं काय माहित नाही आभाळ आलंय,
आणि आज नाही का मस्तपैकी आभाळ आहे सकाळपासनं. म्हणजे काल दुपारलाच आलेलं होतं जरासं आभाळ, पण ते काय पूर्ण हे नाही झालं.
थोडस थंड.
पण आज मस्तपैकी आता आभाळ आहे, टिपटिप थोडासा पाऊस पण येत आहे. आणि श्राऊचा रिझल्ट आम्ही आणलेला आहे आणि थर्ड लेवल तिनं पूर्ण म्हणजे पास केलेली आहे.
हो, येस.
ती 98 आउट ऑफ 100 तिला मार्क्स पडलेले आहेत, चांगलं मस्तपैकी. आणि आता तिला जाऊन घेऊन येतो मित्रांनो. आणि त्यानंतर मग आज दिवसभर आपण काय काय करणार आहोत ते सर्व तुम्हाला याच्यामध्ये दाखवतो. तर चला मग आता मी निघतो. तर मित्रांनो बघा, आता हिचा क्लास सुटलेला आहे आणि हिला आता घरी घेऊन जायचं. तर कॉंग्रॅच्युलेशन्स, हां, third level, आता Fourth level पण कंप्लीट करायची आहे.
Thank you, thank you, thank you.
आणि आता कॉम्पिटिशन आहे या महिन्यात, जिंकणार का नाही मग?
First champion.
हा का? हां, मग पार्टी पाहिजे आम्हाला, देणार का?
हा, तुम्ही देणार?
अरे जो जीतता है वो पार्टी देता है, दे रहे क्या फिर?
ओके, ठीक आहे. देंगे.
आणि ते तसं तुटतंय तुटतंय, तसं करू नको. तर आता क्लास संपला, आता हिला घरी घेऊन जातो मस्तपैकी. चला मग. काय खालीस? हा, मॅगी?
मॅगी.
आरा, बघा मित्रांनो बघा, संडेच्या दिवशी काय चालू आहे आमचं.
मॅगी पार्टी.
मॅगी खाऊ घालेत आम्हाला हे.
वा,
ऍक्च्युली आज मॅगी खाण्याची त्यांचीच इच्छा होती बरं का.
नाही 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 नाही, ऑप्शनच काय ठेवलं नव्हतं आज मला.
हो आ नाही नाही नाही, साफ साफ हे साफ खोटं बोलण्यात येत
मी तर तीन टाइम मॅगी खातोय.
नाही नाही, आज नाश्त्याला ऑप्शनच काय दिलं नव्हतं.
आहे.
मी तीन टाइम
मग काय करणार आता म्हणलं,
मी ऑप्शन ना दिलं नाही तर त्यांनी ऑप्शन दिलं मला मॅगी, त्यामुळं मग आता मॅगी बनवलेली आहे आणि आता चला गरम गरम खाऊन घेऊया.
मग आता काय करणार?
मी तर सकाळी
तर असं आहे बघा, आता मॅगी खाण्याची आपल्यावर वेळ आलेली आहे आज. काय सांगावं आज, काय नाही आज.
बायको जिंदाबाद. हमारी मांगे आज पूरी नहीं हुई है नाश्ते में. हे बघा, ही पोरगी बी आज सकाळपासून मॅगी खाल्ले. हे
नाही, रात्री रात्री नूडल्स खाल्ले,
रात्री नूडल्स खातले, नूडल्स माहिती आहे का काहीतरी काय कोणते आपले ते नूडल्स खाल्ले रात्री.
बाहेरून आणले चाऊमिन.
आज सकाळी मॅगी खाल्ले, आता परत मला मॅगी खायला दिली आहे. असं आहे.
तुम्ही खाल्ली?
आता हे खावं लागणार आहे ना, सगळं डाएट फिसकून चाललंय आपलं आता. तर जाऊ दे, आता खातो मॅगी आणि जरा जातो बाहेर.
मी खात नाही तसं.
अय्यो रामा बाबू, आबा बाबा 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 आबा बाबा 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 बाबा, अरे अरे, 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 काय होय हे? हा अरे हे बघा काय झालंय, एवढं का हसालस? हा
रिवर्स गिअर.
रिव्हर्स गिअर पडला होता. अरे
हे बघा साहेब, हा कसं काय लागले, कशी झाले?
या मॅगी खातो.
छान ना?
मॅगी करण्यामध्ये काय कौशल्य लागत आहे? 2 मिनिटात होत्या. गरम पाणी टाकायचं 2 मिनिटात.
किती वेळा बनवून दाखवायची बरं का.
हो.
बघा बरं, टायमर, मी टायमर लावणार आहे.
लवकर लवकर खा. ज्याची लास्टला राहील त्याची मॅगी केलं जाईल, शेअर केलं जाईल.
शेअर करण्यात येईल.
तर मित्रांनो आता जवळपास 11 वाजलेले आहेत नाही का. आता बायकोने केली होती मॅगी, आता ती मॅगी वगैरे मस्तपैकी खाल्लेली आहे. आणि ही जी आपली धन्नो बसंती जी आहे तर हिचं व्हील अलाइनमेंट आणि टायर बॅलेन्सिंग नाही का, हे आज करायचं आपल्याला, कारण आज म्हणजे आठवड्यातला आजच एक दिवस रविवार आपल्याला भेटलेला आहे. कारण गाडीचा आपल्या जवळपास 30,000च्या वर गेलेला आहे. आणि प्रॉब्लेम कसं झालेला आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे जे टायर आहे ना आपलं, हे टायर हे जरा जास्त घासत आहे बाकी टायरपेक्षा नाही का, आणि थोडंसं डॅमेज होत आहे टायर. तर हे कशामुळं होत आहे, बहुतेक तरी काहीतरी अलाइनमेंट बॅलेन्सिंगचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला दिसतोय मला. तर ते जरा आज मी जाऊन जरा आता चेक करून आणतो, कारण या महिन्यातसुद्धा आपल्याला गावाकडे जायचं आहे. तर त्यापूर्वी आपली गाडी व्यवस्थित झाली पाहिजे हे आपल्याला बघायचं आहे. आणि आता निघतो मित्रांनो नाही का.
मित्रांनो, आता गाडी घेऊन तर आलो होतो इथे MRFचं एक सर्व्हिस सेंटर आहे तिथे, पण असा पोपट झाला की आज ते बंद आहे. तर मी काही इन्क्वायरी करून आलो नव्हतो, डायरेक्टच आलो. म्हणलं नेहमी आता संडे असेल तर म्हणलं ओपन असेल, पण आता ते झालं बंद. त्यामुळे आता आपल्या गाडीचं काम काय आज काही होणार आहे नाही, होणार नाही बहुतेक आज, कारण हे बंद असल्यामुळे. तर असंच आहे, आता पाहतो, आता नंतरच करून घ्यावं लागेल. हे बघा, याच MRFच्या म्हणजे इथे आलो होतो मी नाही का, अंबिका टायर्स म्हणून, पण आज हे बंद दिसत आहे, त्यामुळे आता काही गाडीचं काम होणार नाही आपल्या, त्यामुळे आता जातो घरीच डायरेक्ट. तर भावानो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपला पोपट झालेला आहे. ते MRFचं जे सेंटर होतं सर्व्हिसचं ते बंद होतं, त्यामुळे आपल्याला वापस यावं लागलं. त्यानंतर मी म्हणजे हुंदाईच्या शोरूममध्ये पण फोन केला की ज्यांनी म्हणजे गाडीची सर्व्हिसिंग आपण शोरूमलाच करतो मित्रांनो, आणि मग त्या ज्यांनी सर्व्हिसिंग अटेंड केली होती आपली त्याला पण फोन केला. त्यांनी आपल्याला सांगितलं की तुम्ही उद्या किंवा उद्याला वगैरे वेळ मिळाला तर तुम्ही या सर्व्हिस सेंटरला, काय प्रॉब्लेम आहे ते आपण चेक करू. तर आजचं काम उद्यावर गेलेलं आहे आणि बायको नुसती हसत आहे. हे कसं हे खरुळीचे दात दिसत आहेत आपल्याला. त्यामुळे आता बघू, आता दुपारी पण मॅगीच खाऊ घालते का काय घालते बघू आता. हां, चलो ठीक आहे. तर भावांनो, आता थोड्या वेळाआधी नाही का मार्केटला जाऊन आलो आणि मार्केटला जाऊन आल्यानंतर काय केलं, म्हणजे मिक्सर आहे आपलं, हे मिक्सर खराब झालेलं होतं तर हे रिपेअर केलं आणि याची जी भांडी आहेत हे पण रिपेअर करून आणलेली आहेत. आणि जवळपास 550 रुपयाचा खर्च झाला. आणि येताना मग मस्तपैकी पनीर आणि दही पण मित्रांनो घेऊन आलेलो आहे का, दही आता उन्हाळ्याचं खाल्लं पाहिजे चांगलं, तर दही घेऊन आलेलो आहे. इकडे बायको स्वयंपाक करायलेली आहे, चपात्या बनवलेल्या आहेत, माहीत नाही भाजी काय होते काही नाही. तर असं चालू आहे मित्रांनो, आज संडेचा दिवस असल्यामुळे नाही का, संडे आहे त्यामुळे हे घरातली छोटी छोटी जी कामं आहेत ती कामं आपल्याला करावी लागतात मित्रांनो. आणि श्रावणीचं इकडे काहीतरी भलतंच चालू आहे, काय करायला काय माहिती, दाखवतो तुम्हाला मी. क्या चल रहा है? हा, इथे शिलाईचं काहीतरी डब्बा घेऊन बसल्या, तिकडे डॉलचं मुंडकं पडलंय आणि इथं डॉलचं मुंडक्याच्या खालचं सगळं शरीर पडलंय. काय चालू आहे नेमकं, काय चालू आहे? काहीच नाही चालू सध्या. तर आता दुपारचं 2 वाजायला लागलेत मित्रांनो आणि जेवायला सर्व तयार झालेलं आहे. आणि आज संडे स्पेशल जेवायला काय काय तयार केलेलं आहे ते तुम्हाला सर्वांना दाखवतो आता. तर बघा आता संडे स्पेशल नाही का, चपाती आहे, गोबी फ्राय केलेली आहे, मुगाच्या डाळीचं वरण आहे, दही आहे स्पेशल बाहेरून आणलं होतं मगाशी नाही का. आंबे कट केलेले आहेत, हे गाजर आहे, बीट आहे. म्हणजे एकंदरीत मस्त असं जेवणाचा बेत या मॅडमनी केलेला आहे. चेहऱ्यावर स्माईल आलेली आहे आणि आपल्याला दात पण दिसलेले आहे. तिच्या ताटात काय काय आहे? सारखंच आहे बाबा, तसंच आहे. आणि इकडे बघा, हे पोरगी, हा ती पण जेवायला बसली आहे. तिच्या ताटात बी सगळंच आहे. आता विषय हा आहे की हे सगळं खाणार का शेवटपर्यंत बघू आता. खाणार का नाही?
हा तिघांचं डाऊट आहे.
हा
तिघांचं डाऊट.
आवाजच नाही का रे मग. ते खायचंय. ही खात नाही बरं, ही गाजर नाही खाणार, बीट नाही खाणार, ही आंबा नाही खाणार,
बीट भात आणि वरनं खाणार.
नुसता भात खाणार. हा नुसता भात खाणार. आता हे दही खाणार बरं ही, पण बाकी नाही खाणार. आणि ही खायला लागले बाबा, आंबे खायले. हा गावाकडून आलेले आहेत ना स्पेशल.
मम्मीनं दिलेत माझ्या, मम्मीनं दिलेत माझ्या.
हा हो, खूप त्याची एक स्टोरी आहे, ते आंबे कसे आलेत काय आलेत नाही का, गावाकडनं ट्रॅव्हल्समध्ये आलेले आहेत. आणि आता हा
चला जेवा, जेवू द्या ना आता.
चला मग आता जेवायची ऑर्डर आलेली आहे, तर आपण जेवण करू आता.
या तुम्ही पण जेवायला.
इकडे जेवण चालू आहे. तर मित्रांनो, काल जसं सांगितलं होतं की गाडीचा थोडंसं आपल्याला प्रॉब्लेम वाटत होता, म्हणजे टायर जास्त घासत असल्यामुळे नाही का. काल आपण गेलो होतो तर दुकान बंद असल्यामुळे आपण काय त्या ठिकाणी काम करू शकलो नाही. त्यामुळे आता सर्व्हिस सेंटरला डायरेक्ट घेऊन आलो मी हुंदाईचं नाही का, केतन हुंदाई, जिथून आपण गाडी घेतलेली आहे तिथेच आता सर्व्हिस सेंटरला गाडी घेऊन आलो आहे. पाठीमागे गाडी उभा आहे आपली. आता बघूया आपण काय प्रॉब्लेम झालेला आहे गाडीमध्ये नाही का. तर मित्रांनो, आता गाडीचं पूर्ण चेकअप करून घेतला आपण नाही का. ते अलाइनमेंट वगैरे तर काही प्रॉब्लेम नव्हता, पण जो टायर खराब झालेला होता आपल्या गाडीचा, तर तो मागच्या वेळेस ज्यावेळेस सर्व्हिसिंग केली आपण फेब्रुवारी महिन्यात, तर त्यावेळेस तो समोर होता आणि त्यांनी मागे टाकलेला होता. तर असं लक्षात आलं त्यांच्या की समोरचं जे लेफ्ट साईडचं म्हणजे आपल्या लेफ्ट साईडचं जे टायर आहे तिथलं गाडीचं शॉकअप आपल्या थोडंसं खराब झालेलं आहे. तर आता ते चेंज करायला त्यांनी सांगितलेलं आहे. तर ती गोष्ट काय वॉरंटीमध्ये वगैरे येत नाही असं ते बोलले आता. तर पाहू आता पुढच्या सर्व्हिसिंगच्या वेळेस आता आपण ते चेंज करून घेऊया. तर असं एकंदरीत प्रॉब्लेम आपला जवळपास म्हणजे काय आहे तो आपल्याला कळलेला आहे. आणि आता मला पटकन ऑफिसला जायचं आहे मित्रांनो, चला भेटू आता.